कारण आपली इतके नीच विचार नाही की लोकांच्या लेकराचं वाटोळं व्हावं. त्यांना आरक्षण दिलं, आपण म्हणलं जाऊ द्या, द्या, काय देणं घेणं नाही, भांडलो नाही, कधी विरोध केला नाही. पण या मंडळी काय घोळ केला, नव्वद अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद ला त्याला एक दोन तीन कामं सांगितलं गठीत करताना. जी जात आरक्षणात घालायची ती जात मागास सिद्ध करा, ज्या ज्या जाती घालायच्या त्याची यादी तयार करा आणि जनगणना करा त्याची. या मंडळाला काहीच केलं नाही. याने ती एकोणीशे एकतीस ची इंग्रजी यादी उचलली जनगणनेची. मला वाटतं माझ्या माहितीप्रमाणे त्यावेळेस शाहूराजे रणजित शाहूराजांनी भास्करराव जाधव साहेबांना आंतरराष्ट्रीय परिषदेला पाठवलं होतं बहुतेक. त्यावेळेची एक यादी होती ओबीसीची, ती यादी उचलली. मराठ्याला कळत आहे ना मी काय म्हणतोय ती?
हो.
ती यादी उचलली, इंग्रजांची जनगणनेची उचलली, तेव्हा अहवाल घेतला आणि व्हीपी सिंग सरकार पुढे ठेवला. कोणाला मागास सिद्ध केलं नाही, कोणत्या जातीला यादी केली नाही जातीची, कोणाला मागास सिद्ध नाही केलं आणि चौदा टक्के आरक्षण देऊन मोकळे झाले. म्हणजे लोकसंख्या दाखवली त्यांनी अठ्ठावीस टक्के, चौदा टक्के आरक्षण देऊन मोकळे झाले. आमचं पोट दुखत नाही, तुम्ही बिनधास्त खावा. आमचं म्हणणं आहे तुम्हाला त्यावेळेस दिलं, कोणाला मागास सिद्ध न करता दिलं, कुठली यादी सर्वे न करता दिलं, तरी आमच्या मनात काही पाप नाहीये. तुमचे लेकरं मोठे व्हावे खाऊ, पण आम्ही लढून मिळवतोय तर आम्हाला विरोध का करतात इथं आपला प्रश्न. तुम्हाला सगळं बोगसच दिलं. मराठा भारत देशावर पहिला असा आहे. पुन्हा पुन्हा तेच सांगतो तुम्हाला, मी काय बोलतोय लक्षात येते ना?
हो हो हो.
भारत देशात मराठा समाज एक जात अशी की तीनदा मागास सिद्ध झाली, एकदा नाही दोनदा नाही तीनदा मागास सिद्ध झाली, तरी मराठा आरक्षण. राणे समितीने केलं, गायकवाड आयोगाने केलं, सुक्रे समितीने केलं, आताच्या शिंदे समितीने केलं, तरी मराठा आरक्षण नाही. यांना मागास सिद्ध नेमके कोणत्या आयोगाने केलं सांगा ना मला, कोणत्याच नाही. तरी तुम्हाला देऊन टाकलं, हरकत नाही घ्या. पण आम्ही मागास सिद्ध झालो तरी आम्हाला आरक्षण नाही. आमच्या नोंदी निघाल्या तरी पण नाही. तुमचे कोणाची नोंद सापडली का सांगा बरं? एकशे ऐंशीच्या आसपास जाती होत्या सदुसष्टला. आता त्या जाती माझ्या माहितीप्रमाणे मला मागच्या आठवड्यात माहिती मिळाली पाचशे तेरा जाती झाल्या ओबीसी असताना, पाचशे तेरा. त्या कशा केल्या? पोट जाती उपजाती म्हणून. मग मराठ्यांची पोट जात कुणबी होत नाही का? म्हणजे तुमचं ते काही होतं आणि आमचं होतं होत नाही. ही कायद्याची आणि सरकारची पद्धत मला मान्य नाही.